पंढरपूरमध्ये सुगंधित तंबाखू विक्री करणाऱ्यावर गुन्हा दाखल. पंढरपूर शहर पोलिसांची मोठी कामगिरी. पंढरपूर शहरात सोमवार दिनांक अठरा ऑगस्ट रोजी पंढरपूर शहर पोलिसांनी मोठी धाड टाकली. या धाडीत सुगंधित तंबाखूने भरलेली तीन पांढरी पोती जप्त करण्यात आली आहेत. दोन लाख तेवीस हजार रुपये किमतींचा मुद्देमाल जप्त करून वशीम निसार तांबोळी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत सविस्तर वृत्त असं की दिनांक अठरा ऑगस्ट रोजी पहाटे गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की पंढरपूर शहरात सुगंधित तंबाखू अवैधरित्या विक्री केली जाणार आहे. सध्या सदरची सु- सुगंधित तंबाखू ही पंढरपूर शहरातील वसीम निसार तांबोळी, राहणार अकबर अली रोड, पंढरपूर यांच्या घरी आहे. अशा प्रकारे मिळालेल्या बातमीच्या आधारावर वसीम तांबोळी यांच्या राहत्या घरी जाऊन तपासणी केली असता सुगंधित तंबाखू असलेली तीन पांढऱ्या रंगाची पोती मिळून आलेत. सदर पोत्यामध्ये पाचशे ग्राम वजनाचे सीलबंद सुगंधित तंबाखूचे पुडे असल्याचं निदर्शनास आलंय. सदर पाकिटे फोडून पाहिले असता त्या सुगंधी तंबाखूचा वास येत असल्याचं आढळून आल्यानं त्यांच्यावर पंढरपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अन्न सुरक्षा आणि मानके अधिनियम दोन हजार सहाचं कलम सव्वीस दोन एक दोन चार सत्तावीस तीन नऊ तीस दोन ए एकोणसाठ, भारतीय न्यायसंहिता कलम दोनशे तेवीस, दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर, एकशे तेवीस प्रमाणे त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. सदर ठिकाणी कारवाईमध्ये मिळून आलेल्या मालात दोन लाख तेवीस हजार रुपये किमतींची तीन पांढऱ्या रंगाची पोती, त्यामध्ये प्रत्येकी पाचशे ग्राम वजनाची दोनशे तेवीस पाकिटे, प्रत्येकी एक हजार रुपये किमतीचे असे एकूण दोन लाख तेवीस हजार यांचा अंतर्भाव आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम कुमार यावलकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सहाय्यक पोलीस अधीक्षक प्रशांत डगळे, पंढरपूर उपविभाग पंढरपूर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके, पंढरपूर शहर पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Nilesh Ronge, police Naik Vinod Shinde, police constable Rahul Londhe, Shivshankar Huljanti, Rajshri Katke, Shobha Kadam यांनी केले.